लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपली. पाच मिनिटांपूर्वीच स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय. आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र जमा होणार. उद्या मतदान आहे, त्यामुळेच महिलांच्या खात्यात आजच्या आज पैसे जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिला. आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन हप्त्यांचे पैसे जमा होणार, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली. लाडक्या बहिणींना मतदानांनी खुश करण्यासाठी सरकारने हे दोन हप्त्यांचे पैसे एकत्रित देण्याचा निर्णय घेतला आहे. तशी लेखी आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिले. आज सकाळीच पहिल्या टप्प्यातील बारा जिल्ह्यांमध्ये दोन हप्त्यांचे एकत्र पैसे वितरण करण्याचा आदेश दिलेला आहे. आता लाडक्या बहिणींना आज आणि उद्या दोन दिवसांमध्ये सर्व बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होणार, ज्यामुळे सगळ्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. पण हे दोन हप्त्यांचे पैसे तुमच्या खात्यात येण्यासाठी तुम्हाला एक कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करावे लागेल. हे पैसे सगळ्या बहिणींना मिळणार नाहीत. ज्या वहिनी लवकरात लवकर हे एक कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करतील, फक्त त्यांनाच हे तीन हजार रुपये मिळणार आहे. या व्यतिरिक्त एक अडीच हजार रुपयांचं अतिरिक्त अनुदान देखील बावीस लाख महिलांना आता मंजूर झालेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला तीन हजार आणि अडीच हजार असे टोटल अठ्ठावीस हजार रुपये अर्थसहाय्य पाहिजे असेल, तर हे अर्जंट तुम्हाला एक कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे द्यायला सांगितलेलं आहे. लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी मतदानाच्या आधीच पैसे टाकण्याचा निर्णय घेतला गेला. दोन डिसेंबरला संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांचे मतदान आहे आणि या मतदानाचा निकाल तीन डिसेंबरला आहे. याच निवडणुकीत महिलांना खुश करण्यासाठी शासनाने आधीच पैसे देण्याचा निर्णय घेतला. सध्या आचारसंहिता जरी सुरू असली तरी सरकारला पूर्वीच्या योजनांचे पैसे देण्याचा, योजनांची अंमलबजावणी करण्याचा अधिकार असतो आणि याच अधिकाराचा वापर करून शासनाने थेट तीन हजार रुपये खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. कारण जर तीन हजार रुपये दिले तर महिला आनंदी होतील आणि त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतला असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आता याचा फायदा महिलांना होणार आहे. महिलांना तीन हजार रुपये हे वितरित करण्याचे आदेश आज सकाळीच दिलेले आहेत. त्यामुळे आज थोड्याच वेळात कोणत्याही क्षणी महिलांच्या खात्यावर आता संदेश येणार आहे. परंतु त्यासाठी अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला एक कागदपत्र जमा करावे लागेल. जर हे दस्तऐवज तुम्ही लवकरात लवकर आजच्या आज जमा केले तर आज पैसे मिळतील, उद्या केले तर उद्या मिळतील. पटकन हे कागदपत्र जमा करायला स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शासनाने महिलांना एक विशेष अनुदान देण्याचा देखील निर्णय घेतला आहे. बावीस लाख अशा महिला आहेत ज्यांना पंचवीस हजार रुपयांचे एक विशेष अर्थसहाय्य मिळणार आहे आणि शासनाच्या माध्यमातून या बावीस लाख महिला आता निवडल्या जाणार आहेत. पण त्यासाठी अंगणवाडी सेविकेकडे एक कागदपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे.
प्रत्येकी हे विशेष अनुदान मिळणार असल्यामुळे प्रत्येक महिलेने हे कागदपत्र लवकरात लवकर जमा करायचे आहे. आता तीन हजार रुपये एकत्रितपणे द्यायचे असल्यामुळे शासनाने हे जे वितरण सुरू केले आहे, ज्यामध्ये चार टप्पे पाडले आहेत. पहिल्या टप्प्यात पुणे विभागातील काही जिल्हे आहेत, नाशिक विभागातील काही जिल्हे आहेत, छत्रपती संभाजीनगर विभागातील काही जिल्हे आहेत, विदर्भातील जिल्हे आहेत, कोकणातील जिल्हे आहेत. जिल्ह्यांची यादी स्वतः अदिती तटकरे मॅडम यांनी वाचून दाखवली. त्यामुळे शंभर टक्के निश्चित हे पैसे येणार. पण चार अटी या वितरणासाठी लावलेल्या आहेत. ज्या महिला या चार नियमांमध्ये बसतील, ज्या महिला लवकरात लवकर अंगणवाडी सेविकेकडे हे कागदपत्र सादर करतील, फक्त त्यांनाच हे पैसे जमा होणार आहेत. ज्या महिला दस्तऐवज जमा करणार नाहीत त्यांना कुठलेही पैसे मिळणार नाहीत. त्यामुळेच आजच्या चित्रीकरणामध्ये आपण पाहतोय की नेमकं कोणतं कागदपत्र आता अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचं, ते कागदपत्र नेमकं कुठून आणायचं, आजचे पहिल्या टप्प्यातील बारा जिल्हे नेमके कोणते कोणते आहेत, त्या बारा जिल्ह्यांतील महिलांनी पटकन हे कागदपत्र जमा करायचे आहे. पहा, जर तुम्हाला खरोखर निधीची आवश्यकता असेल, तुम्हाला तीन हजार रुपये पाहिजे असतील, तुमचे मागचे हप्ते तुम्हाला मिळवायचे असतील, तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण सविस्तरपणे पहा. लाडक्या भगिनींची प्रतीक्षा संपलेली आहे. अखेर शासनाने तीन हजार रुपये जमा करण्याचा निर्णय घेतला आणि पहिल्या टप्प्यात बारा जिल्हे निवडले गेले आहेत. पहा, विदर्भातील दोन जिल्हे आहेत, मराठवाड्यामध्ये देखील दोन तीन जिल्हे आहेत, मध्य महाराष्ट्रातील नाशिक विभाग आणि पुणे विभागातून सर्वाधिक जिल्हे निवड करण्यात आलेली आहे. पहा, दोन दोन जिल्हे घेण्यात आलेले आहेत. जर आज तुमचा जिल्हा असेल आणि जर तुम्ही आज हे कागदपत्र अंगणवाडी सेविकेला दिलं नाही तर कदाचित तुमचे पैसे बंद होतील. त्यामुळे शासनाने तात्काळ सूचना दिलेली आहे. तीन हजार रुपये टाकण्याचा निर्णय घेतलाय, पण त्यासाठी एक कागदपत्रांची महत्त्वाची अट टाकण्यात आलेली आहे. आता लवकरात लवकर तुम्ही दस्तावेज जाणून घ्या, लवकरात लवकर या कागदपत्राची झेरॉक्स काढा आणि ही झेरॉक्स तुम्ही पटकन जाऊन अंगणवाडी सेविकेकडे जमा करा. मग ते कोणतं कागदपत्र आहे ज्यामुळे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात लगेच येणार आहेत? पहा, आचारसंहिता सुरू होती आणि सरकारला वितरण करायला अडचणी येत होती, पण अखेर शासनाने त्यांचा विशेष अधिकार वापरला आणि विशेष अधिकारानुसार महिलांना पैसे जमा करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. आता पहा, संदेश तुम्हाला लगेच येण्यास सुरुवात होणार, पण महिलांनी पटकन अंगणवाडी सेविकेला हे कागदपत्र काढून द्यायचे आहे. पहा, एक दस्तऐवज आहे, ते तुम्हाला कुठून काढायचं सांगतो. त्याची झेरॉक्स काढायची, ती झेरॉक्स काढून अंगणवाडी सेविकेकडे द्यायची आहे. त्यासोबत चार नियमांचे पालन देखील करायचं आहे. पहा, कागदपत्र देऊन तुम्हाला पैसे येतील अशा भावनेत राहू नका, कारण की वितरण चार वेगळ्या नियमानुसार होते आणि एका नियमाच्या अंतर्गत तुम्हाला कागदपत्र द्यायचे आहे, पण बाकीचे तीन नियम अतिशय वेगळे आहेत. पहा, लाडक्या भगिनींसाठी खरं तर ही एक आनंदाची बातमी आली आहे, कारण की दोन दिवसांपूर्वी शासनाने एक जी आर काढला होता. त्या जी आरमध्ये केवायसीची मुदतही वाढवून दिली होती, केवायसीची तारीख पुढे ढकलली होती, ज्यामुळे ज्या ज्या लाडक्या भगिनींची केवायसी झाली नव्हती त्यांच्यासाठी खरंच ती एक आनंदाची बातमी आली होती. पण याच जी आरमध्ये एक कागदपत्राची अट घालण्यात आली. आता सर्व बहिणींना हे कागदपत्र जमा करावे लागणार. कशा पद्धतीने आज वितरण होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात घेतले गेले आहेत, उद्या कोणते जिल्हे आहेत, सगळी सविस्तर माहिती आपण जाणून घेतोय, त्यामुळे व्यवस्थित माहिती पहा.
आता सप्टेंबरचे पैसे टाकण्यात आले होते, त्यानंतर ऑक्टोबरचे पैसे टाकण्यात आले. आता हे जे पैसे होते हे सरसकट सर्व बहिणीला मिळाले होते. याच्यामध्ये कुठलेही नियम धरले नव्हते, सरसकट सर्व बहिणीला पैसे दिले होते. पण काल रात्री अचानक एक मोठा निर्णय घेण्यात आला, ज्यामध्ये केवायसीची मुदत जी होती, जी संपत आली होती, ती एक प्रकारे शासनाने काय केली, पुढे घेतली. एक प्रकारे सर्वेक्षण केले, एक प्रकारची पडताळणी केली, ज्यामध्ये असं लक्षात आलंय की निम्म्याहून अधिक महिला अशा सापडल्या आहेत की ज्यांची केवायसीच झालेली नाहीये. मग केवायसी झालेली नाही अशा महिलांचं काय करायचं, म्हणून शासनानं केवायसीची तारीख वाढवून दिली आणि तारीख वाढ मिळाली एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आता पहा, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही तुमची केवायसी करून घ्यायची हे तर आता निश्चित झालं. पण आता यासोबतच एक कागदपत्राची अट घालण्यात आलेली आहे. मग ते कागदपत्र नेमकं कोणतं आहे, ते कुठून जाऊन आणायचं, तीन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार, कोणते बारा जिल्हे आहेत, सगळं सविस्तर आपण पाहतोय. पण सर्वात आधी आपण चार नियम कोणते लावले आहे ते एकदा आपण पाहूयात. चार नियम आपण पाहूयात जे सगळ्यात महत्त्वाचे याच्यासाठी आहेत. पहा, पूर्वी काय व्हायचं, चार चाकी गाडी जर असली तर त्या महिला अपात्र व्हायच्या, पण आता चार चाकी गाडी जरी नसली तरी महिला अपात्र होणार आहे, कारण की चार वेगळे नियम लावलेत. आधार कार्डचा नियम, आधार कार्डचा नियम याच्यामध्ये तुम्ही अडकू शकता. पहिल्या नियमामुळे जवळपास पन्नास टक्क्यांची अडचण होणार आहे. पहा, पन्नास टक्के महिला या नियमात अडकणार, पन्नास टक्के महिलांचा प्रॉब्लेम होणार आहे. पॅन कार्डचा नियम, दुसरा नियम हा पॅन कार्डचा आहे. आता ज्या महिलांनी पॅन कार्ड काढले होते त्या महिलांना हा साधारणपणे त्यांना नियम लागू होणार. रेशन कार्डचा नियम, तसंच रेशन कार्डचा नियम आहे ज्यामुळे ऐंशी टक्के महिला अडकणार. आणि कागदपत्र पहा, आता सगळ्यात महत्त्वाचा नियम कागदपत्राचा आहे. आता कागदपत्र कोणाला सांगितलंय की पहा, पूर्वी केवायसी करत असताना ज्या महिलांचे पती वारलेले होते किंवा ज्या महिला विधवा होत्या, घटस्फोटित होत्या किंवा ज्या अविवाहित आहेत, ज्यांचे वडील वारलेले आहेत, तर अशा महिलांना काय होतं की त्यांची केवायसी करण्यामध्ये अडचण येत होती. दुसरा क्रमांक कोणाचा द्यायचा, आधार क्रमांक कोणाचा द्यायचा, पती नाही, वडील नाही, कोणाचा द्यायचा. तर यावेळेस शासनाने काय केलंय, तिथे कागदपत्र जमा करायला सांगितलंय. ते म्हणजे तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे मृत्यूपत्र किंवा माननीय न्यायाधीशांचे कागदपत्र, म्हणजे तुमचा घटस्फोट झाला असेल तर न्यायाधीशांचं कागदपत्र तुम्हाला तिथं द्यायचंय, किंवा मृत्यू झाला असेल वडिलांचा किंवा पतीचा तर मृत्यूपत्र द्यायचंय. हे कोणाकडे द्यायचंय, अंगणवाडी सेविकेकडे द्यायचंय. आणि हे दिल्यानंतरच तुमची केवायसी पूर्ण होणार आणि त्यानंतर तुमचा लाभ सुरू होणार. तर नक्कीच आता शासनाने सांगितल्यानुसार तीन हजार रुपये लाडक्या भगिनींच्या खात्यात येण्यास नक्कीच सुरुवात होणार आहे, कारण की दोन डिसेंबरला मतदान आहे आणि दोन डिसेंबरला अजून जवळपास बरेचसे दिवस बाकी आहेत आणि त्यामुळे नक्कीच महिलांना आनंदी करण्यासाठी शासन हा निर्णय घेऊ शकतं. आपण आशावादी राहणं गरजेचं आहे, पण त्याआधी आपली केवायसी पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यासाठी हे कागदपत्र तुम्ही जमा करणं गरजेचं आहे, कारण की जी महत्त्वाची अडचण महिलांना येत होती केवायसीची, ती देखील शासनाने आता दूर केलेली आहे. त्यामुळे आता कुठल्याही प्रकारची अडचण त्याच्यामध्ये राहिलेली नाहीये. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर जाऊन केवायसी करून घ्या असे निर्देश देखील सरकारकडून देण्यात आलेले आहे, कारण की तीन हजार रुपये एकत्रितपणे द्यायचे आणि त्यामुळे कदाचित शासन केवायसीची अट पुन्हा एकदा लावू शकतं.
आता शासनाने हा धडाकेबाज निर्णय घेतलाय, ज्यामुळे महिलांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. आता तुम्हाला पैसे जमा होणार आहेत, पण ज्यांचे पैसे घेऊन जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, जुलै पैसे यांचे बाकी राहिलेले आहेत, तर त्यांचे देखील पैसे आता मिळणार आहेत अशी माहिती मिळते. आतापर्यंत तुम्हाला किती हप्त्यांचे पैसे जमा झाले आणि किती हप्त्यांचे तुमचे पैसे बाकी आहेत, नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.